भरदिवसा बाजीराव रस्त्यावरून दुपारच्या सुमारास दुचाकीवरून जात असलेल्या मयंक खरारे आणि त्याच्या दोन मित्रांवर अज्ञात आरोपींनी कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात मयंक खरारे गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला, तर दुसरा एक तरुण जखमी असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला आहे. प्राथमिक माहितीनुसार ही घटना पूर्वीच्या वादातून घडल्याचा संशय आहे. या घटनेमुळे बाजीराव रस्ता परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या दरम्यान पोलिसांनी परिसरात कडक सुरक्षा तैनात केली. सदरचे आरोपी अजूनही फरार असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. पुण्याहून ज्योती गायकवाड यांच्यासह गौतम भंडारे, Bandkhor News.